उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी.
बघितलं का आता? मला सोडून या अगोदर. चला मला सोडवायला,
काय म्हणले?
मला सोडवायला चला. काय म्हणली म्हणजे?
कुठं
जायचंय मला निघून. मी कुठं जाईल आता, मला लय वैताग आलाय.
जा की मग.
तुम्ही चला सोडवायला, मला माहेराला जायचंय.
असं कसं?
असं कसं म्हणजे?
मागच्या वेळेस सोडून आलो तर लगेच आली माघारी संध्याकाळी.
आता नाही येणार, आता येणारच.
चांगलं सुखाने झोपल म्हणलं तर लगेच संध्याकाळी आली माघारी. आता कुठं चालला आणि चला
सोडून या, बाकीचं मला काय बोलू नका. काय ही रोजची किरकिर त्यांचा रोजचा जाच या, नाहीतर आपलं वेगळं राहू.
ना. ही कुठं आणली पद्धत असली?
असली म्हणजे नीटच राहते मी.
नीट जा.
कशी राहते मग?
आपण बारकाई कळतं मिळतं का आपल्याला कसं वागावते?
कसं वागते मी?
हा, मोठ्याच मोठ्याच जरा ऐकावं.
कसं वागते कसं? त्या मोठ्यांचं ऐकून ऐकून पाक कान बधीर झालं की असं वाटतं ह्या कानाने ऐकलं ह्या कानाला ऐकायलाच येत नाही.
त्या कानात पहिलाच फॉल्ट असेल.
होय, लग्न झाल्यापासून नव्हता बरं, आत्ताच फॉल्ट झाला.
हा, वय वाढलं ना.
वय वाढलंय म्हणताय वय, माझं नाही तुमचं वाढलंय. ही बघा ढेरकन हिन किती सुटलंय,
लका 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 लय बोलायला लागली.
केस पिकल्यात. लय बोलायला लागली म्हणजे तुम्ही कसं बोलताय?
नीट बोलत जा, हिशोबात राह.
आम्ही विशोबातच राहतो.
हा, माझ्याकडे हिशोब आहे सगळा तुमचा.
कशाचा विशोब आहे?
आणि कशाचा म्हणजे?
काय आमचा? आमचा काय? तुम्हाला सांगते ना, तुम्ही काय बोलू नका. चला सोडवायला मला. बाद झाली तुमची नाटकं.
आण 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 तुझं गठूळ आण, तुला सोडून येतो.
किती सांगायचं रोज. मी कटोळा नाही बांधला, बॅग आहे मला, मी बॅग भरली.
मग
तुम्ही कटोळाच घेऊन जाता काय?
आम्ही नाही कुठं जात.
वेगळं राहिल्याशिवाय अजिबात येणार नाही. आणि ते बी हित नाही, बारामतीत.
तू बारामती नाही तर तिकडं मुंबई दिल्लीला राहा, पण आता जा, वाईट चूक लागल मला. नाही का?
आणि मी असल्यावर काय दुःख लागतं का हो तुम्हाला? मी काय करते तुम्हाला?
गेले मागच्या वेळेस की लगेच आले फिरून माघारी संध्याकाळी. काय वाईट तर बरं वाटलं होतं, गेले तर लगेच फिरून आले संध्याकाळी.
म्हणजे मी गेल्यावर तुम्हाला बरं वाटतं असं म्हणायचंय?
बरं चूक लागतं मला.
होय, बर बर.
हा चल, हल
कुणाला असली धमकी देता? हॅल म्हणजे
हल म्हणजे निघ.
मग कशाला आला होता तिथनं न्यायला?
चला चला तर निघ, चल निघ, अजिबात थांब नको.
चल निघ म्हणजे
निघ म्हणजे निघ.
निघ माझ्या निघ.
आण बॅग तुझी, चल तुला सोडून येतो.
गाडी आणली का तुम्ही सोडवायला?
हे काय गोडा उभाच आहे की दारात?
कुठे घोडा? घोड्यावर बसून नेणार आहे काय?
गाडी आहे, तुला काय करायचं? अजिबात डोकं तापू नको माझं. हा मग काय, चल लवकर पटकन चल बॅग आण तुझी, चल चल आण लवकर बॅग.
होय, मी डोकं तापवते काय तुमचं? हे तसला हात बीत धरायचा नाही अजिबात. सोड हात.
हो हो लवकर लवकर चल आण बॅग.
त्यांना सांगताय मी बाईची इज्जत करतो आणि घरात आहे का तुमचा? हा कसं करताय बायकोला?
कसं करताय म्हणजे?
हाय का इज्जत बिज्जत काय बायकोची तुमच्यापाशी?
होय, आणि तुम्ही बोलताय का आम्हाला नीट? इज्जत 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 लावली.
नीट म्हणजे अजून कसं बोलायचं तुम्हाला? गोडीतच तुम्हाला सांगितलं मी.
तुला सांगितलं ना, तुला सांगितलं ना ते बॅग घेऊन ये, चल लवकर.
अहो पण तुम्ही येताय का, बघताय का कुणाची चूक आहे कुणाची नाही? हा
तसलं काय बोलायचं नाही भाऊसाहेबला. निघायचंय ना तुला, चल लवकर पटशिरा निघायचं.
गरज नसल्यावानी वागू नका, मग चांगलंच दाखवील काय हलायचं.
हलायचं हलायचं, चल चल चल
कुठे चल चल चल,
चल, नाही हल हल हल. तुला मी एकदा सांगतोय, माझं टाक फिरू नको. तुला जायचंय ना, आणि बॅग लवकर चल, तुला सोडून येतो. अजिबात माझा टाक गरम करू नको. मी जर एकदा पेटलो ना मग मग कोणाला ऐकत नसतो मी, कळलं का?
कुणाला ऐकत नसतो म्हणजे. चला की मग करून या तुमचं काय आहे ते काम, मी भरते तवर बॅग.
हा काय नाही काय नाही, काम काम बिम सगळं कॅन्सल. तू आण पहिले बॅग आणि चल निघ, आणि सगळे कपडे घे, चल हाल आण लवकर, चल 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 चल.
जातेच आता.
ऐकू तर निव्वळ डोकं खाणारे नुसते. बाय तिकडं चाललं तिकडं चाललं, कुठं चालला, काय चालला, कधी येणार आहे? आणि असंच झालं तसंच झालं, मला नाही राहायचं आणि मला सोडवायचं आला. कशी ही जाते, हिला करमत काय माझ्याशिवाय? निव्वळ नाटकं करायचं नुसते.
कुठं गेलं आता येतो म्हणले, अजून येई नाहीत.
हा सांगितलं असेल ना एखादं दोन करून मला जायचंय माहेराला, वेगळं राहायचंय म्हणून, तेवढं तुझं असतं नाटक.
तुम्हाला कोण काय बोलले का हो?
मग आता कुणाला बोललीस तू?
कुणाला बोल? मी माझी मी मनाला बोलली असेल.
होय का म्हणायला बोलतीस का? मी समोर बसली म्हणूनच तू तशी बोलती. जायचंय तर जाय ना मग, भाऊजींचीच कशाला वाट बघते? तुला वेगळं राहायचंय ना, राह की मग, बघू की काय काय घेते ती.
पण तुम्हाला काय करायचंय? तुम्ही काय म्हणून भांडताय माझ्याशी? तुम्ही वाटच बघताय काय माझी जायची?
तूच म्हणजे जायचंय बॅग भरती चार वेळा आपटती.
तुम्हाला काय करायचंय? मी तुम्हाला बोलली का? मी त्यांना सांगत होती ना.
मग आपट आपट आपटा आपटी कशाला करती? लय तिकडून गावाला आणलंय आपटा आपटी करायला.
तुम्हाला काय करायचंय? आणू नाही तर नाही आणू. गबाळ आणलंय.
राहायचंय तर गप राखी, असं आपट आदळ आपट करून आणि मी चालली फिरली म्हणून कशाला राहतीस?
पण आमचं आम्ही बघून घेऊ. मी तुम्हाला एक तरी शब्द बोलली का? मी तुमच्या नादाला लागली का?
आणि तू काय म्हणजे मला जाच करतात? मी कवा जाच तुला सासरवास केला? उलट समजून घेते, समजून सांगते तरी तुला
हो हो, लय घेता समजून समजून सांगते.
होय.
हा नीट स्वयंपाक तरी येतो का? नीट भाज्या तरी करायला येतात का? एवढं समजून घेऊन तुझं तसंच.
आणि मग रोज कोण करत आणि केलेलं कोण खात?
मी तुला काय सांगितलंय, पाट्यावर वाटत जा. तू काय करते, मिक्सर मध्ये वाटाय जाते. ऐक का एवढं तर ऐक.
मला नाही येत पाट्यावर वाटायला, तुम्हाला येत ना, मग रोज तुम्ही वाटून करत जावा भाजी.
हा हे आडवं तुझं भांडण आहे माझ्या बरोबर आणि माझी किरकिर तुला समजते.
आडवं भांडण आहे तुमचंच, आडवं भांडण आहे. आता कोणतरी पाट्यावर वाटून करत का भाजी?
अगं ते मिक्सर मध्ये ते दात
हा किती जाच, एवढा जाच कुठं असतो का?
मिक्सरच्या वाटण्याची भाजी चांगली वाटणार म्हणून सांगितलं ना तुला मी किती वेळा.
आणि मग एवढा दिवस कसं खात होता?
मी पाट्यावर वाटते.
आणि मी गेल्याने कशी खायचा? पाट्यावर वाटते. मी मिक्सरवर
आता काय आडला नारायण दारा गाढवाचं पाय असलं काम आहे.
कशाला गाढवाचं पाय धरायच्यात?
आता तू केल्यावर गप खावाच लागतं डबल,
नाही वाटायचं आपली आपण करायची भाजी आणि खायची.
म्हणजे डबल डबल खर्च करायचा का?
करायचा, खायचंय म्हणल्यावर आपल्याला लागतंय.
हो का? होय का?
हा
आपण एवढं कमवत नाही, आपण एवढं कमवत नाही, थोडक्यात भागवायचं.
थोडक्यात भागवायचं. तुम्ही गप्प बसा, अजिबात भांडू नका.
मी भांडत नाही बघा, तुला नीट सांगते.
असलं वय नीट सांगणं असतं कुठं.
नासतूस करायचं म्हणजे की तुला जमत आहे नाही.
काय अहो नासधूस करायचं. मी नासधूस करते का?
मग काय करते तू? किती नासतूस करते तू?
काय नास केलं मी? नाही नास काय केलं मी?
अगं भाजी करायला सांगितली तर ती भाजीचं काय करते, कवळं कवळं काढून घेते, थोडस ऍडजस्टमेंट करत नाही भाजीचे जाड वगैरे ते थोडस हे करत नाही. किती नासतूस करते ती. गवारशीर निवडायला लावली की अर्धी खाली टाकून देते, एवढीशच कवळा घेते तू.
बापरे,
निमे मग परपंच करायचा म्हणजे सुईच्या टोकासारखा परपंच करावा लागतो, कळलं का?
एवढं बारीक लक्ष असतं का तुमचं?
आलं का लक्षात तुझ्या?
ती तुम्ही करा, मला नाही जमणार.
जमणार नाही म्हणजे, जमणार नाही म्हणजे काय?
नाही मला एवढ्या बारीक गोष्टी नाही. बापरे कसलं तुमचं ही लय अवघड आहे तुमचं, लय अवघड आहे.
होय का? माझं अवघड आहे
हो
मग तुला समजून पण माझं अवघड आहे.
किती बारकावा तुम्ही, लयच बारकावा करताय बाबा.
तुला वेगळं राहायचंय ना?
हो राहायचंय, राहायचंय वेगळं मला.
हा, तुझी फक्त लग्नात आलेली भांडी घ्यायची, माझी भांड्याला हात लावायचा, माझ्या सासूच्या पण भांड्याला हात लावायचा. मी तुला करायचं काय?
बघू बघू बघू, मी नेणार. हा बघा मी चुलीवर. मला काय सांगताय?
बघ म्हणजे काय सांगता म्हणजे
जरा समजून घ्यायचं की धाकटे धाकट्यालाच द्यायचं असतं.
काय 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 धाकट्याला काय काय पाहिजे तुला सांगतो मला एकदा.
त्याच्यामुळे तर मी म्हणते मला लय वैताग आला ही तुमचा जाच ना, लय वैतागून गेली मी त्या तुमच्या जाचाला असल्या.
अगं तुला काय काय पाहिजे ते तरी सांग ना.
बघू जी वाटणीला येईल ती नेणार मी. काय काय पाहिजे म्हणजे?
होय का? वाटणीला म्हणजे तू म्हणजे सगळी जुन्या भांड्यातली बी वाटणी घालणार का?
हो सगळं नेणार आहे मी.
होय,
हा होय काय? होय
बरीच दिसते की आगाव तू.
हा बरीच आहे मी.
मी तुला काय म्हणती, सासूची भांडी तू काय नेऊ नको.
मग काय तुम्ही घेता का?
हो मी घेते की,
मी घेते की.
मी थोरली म्हणजे मीच घेतली पाहिजेत ना.
होय असा नियम आहे का?
हा धाकट्या सगळ्याच बाबतीत लाड झालाय म्हणून त्या लाडकी बायको केली एवढी.
तुम्ही नीट बोला बर का.
काय नीट बोलायचं? काय काय नीट बोलायचं काय तुला?
तुम्ही आपलं कशाचं चाललंय भांड्याचं गॅसचं, लाडक्या बायकोचं आणि काय काढायची गरज आहे हो तुमची?
हा तू भाऊजींना सारखी फुगावती म्हणून म्हणते मी. आणि मी चालली माहेराला. सकाळपासून तर बाहेरच ऐकून ऐकून माझं कान झालं. तर मला जायचंय, मला वेगळं राहायचंय, मला चालली माहेराला.
काय झालंय? हो जाणार आहे मी, मग तुम्हाला काय त्रास व्हायला लागला?
जायचं जा ना मग, जा.
जाणारच आहे, पण तुम्हाला काय करायचंय? नाही जाणार मी. हा नाही जाणार.
नाही जायचं नको जाऊ. तुला वेगळं राहायचंय ना राहा.
हो राहणार नाही मी, सगळी नेणार आहे.
तुझी लग्नातली तेवढी भांडी घेऊन जायची. सगळे नेणार म्हणजे सासूच्या भांड्यावर तुझा अधिकार नाही.
हा नेणार मी सगळी. हा नेणार नेणार, जा नेणार मी.
हा ग
आयला वहिनी, काय दंग राव तुम्ही भांडणात एवढं? हा तुमचं लक्षच नाही आमच्याकडं.
अयो अण्णा तुम्ही कधी आला हो? अहो कशाचं काय सकाळपासून वैताग आणला हिने, नको केलं हिने. आवा
हा
मीच केलंय का नको?
मग काय केलंय तू?
उगाचच आपला कालवा लावलाय अख्ख्या गावभर बोपाटा.
बघा की
पूजा तू अण्णांना जाऊन सांगितलं का?
हा
त्या शेजारच्या त्या दिवशी मावशींना काय सांगत होती तू माझ्याबद्दल?
काय सांगितलं मी? काय सांगितलं?
आमची जाऊ अशी जाऊ तशी आणि माझ्याकडून सगळं काम करून घेते, तू झोप, मी झोपून राहते, असं सांगत होती का नाही? मी माझ्या माझ्या सख्या सख्या कानाने ऐकले.
नाही सांगितलं मी. तिकडं सख्या कानाने ऐका ना तर कसले ऐका, मी सांगितलंच नाही.
मी माझ्या सख्या डोळ्याने पण बघितले. तू तिथं गेलती,
तिथं गेली की लगेच सांगितलंच का चाड्या?
मी ऐकले ना उभा राहून.
हा मी ऐकले ना उभा राहून.
मग तू माझ्याबद्दलच त्यांना सांगत होती
आयला तुम्ही थांबायचं काय नाव घेणार नाही काय? हा वहिनी बसा, तुम्ही बसा 2 मिनिट इकडे बसा
काय
होय बाई,
बसा.
ना? तू गेली होती का नव्हती शेजारच्या मावशीकडं?
बोलण्याची पद्धत. जावं का नाही कुणाकडे बसायला? लगेच तुमच्याच चाड्या सांगते का गेलं की?
मग काय करत होती तू? तुझा स्वभाव तसा आहे.
आयला ही काय ऐकणारी दिसत नाही बाबा, जातोच मी.
स्वभावच तसा आहे.
जावा, तुम्हाला काढत लावायची माहिती, आमच्या दोघीच्या ते भांडणं लावायचे आणि मोकळं व्हायचं. अण्णांचं कामच तसं आहे.
आणि तुम्ही तसं काय बी आळ घेत जाऊ नका बरं का, तुम्हाला सांगते.
हा मी काय तुला म्हणती, ह्या चार खुल्यातली तुला खुली काय भेटणार नाही, सासूची भांडी घ्यायची असली तर काय.
काय म्हणताय?
आणि हा तू बघायचं नाही, हा तू ग बस.
मी बघते काय करायचंय ते. तुम्ही नका सांगू.
आणि रानातले का नाही वरचं तुकडं माझं हिरी पसलं, आणि ती आहे का नाही ती येरपाट फिरपाट आलेली ती दगडी फिगडी, हा ती तू याचायची आणि तू बागायत करायची.
येडपाटाचं दगडाचं ती मला आणि चांगलं तुम्हाला.
हा मग तुला सासूची भांडी घ्यायच्यात.
अवघड आहे बाबा, कसलं हा न्याय करतात काय माहिती.
न्याय नाही, न्याय नाही. हा कळलं का? खरंय ते सांगते मी, खरंय ते.
काय खरंय ते?
हा हा कारण मी त्याच कष्ट केलंय इतके दिवस, मी झालं दिसते तिथं.
ही बाई ही खरंय बाई. आणि आम्ही काय केलंय?
तू कधी रानात गेली? कवा रानातलं काय केलंय? 4 दिवस काम केलं उन्हात की लगेच तुला ही होत आहे.
काय होतंय?
मला तो डोकं दुखतोय, मला कणकणी आली, मला माहेराला जायचंय, मला फिरायला जायचंय, लगेच तुला भाऊजीन भोवती चालू होतं.
तुम्ही नाही बाई कधी जात.
नाही मी रानातच कष्ट करत असते.
अवघड आहे बाबा, तुम्हाला काय बोलावं हेच सुचत नाही, नुसतं भांडताय नुसतं.
तुला वाटणी पाहिजे, तुला वेगळं राहायचंय म्हणून एवढं चाललंय.
हो पाहिजे, हो राहायचंय. काय एवढं
मग कुठलं कुठलं कसं वाटून घ्यायचं ते मी सांगती.
काय तुमची सांगायची गरज आहे? बघू की त्या काय म्हणताल ना त्याच्यावर बघू आपण.
कोणा
तुमचं काय ही पाहिजे ती पाहिजे ती पाहिजे.
कोण काय सांगणार? मी मोठी, मी सांगाल तीच पाहिजे, मी म्हणाल तीच झालं पाहिजे.
हो कोण तुमचं ऐकतं म्हणाल तेच झालं.
होय का? तसलं लय आपल्या पुढे बोलायचं ना.
आता मग कुणा पुढे बोलायचं?
हा
तुम्ही मला बोलताय म्हणून मी तुमच्या पुढे बोलती.
हा, चार पंच गोळा करायची आणि सगळ्या वाटण्या व्यवस्थित करायची.
काय गरज नाही जगाला बोलवायची.
जगाला बोलायची म्हणजे तू तशी ऐकते वय मला तवा.
हा ऐकणार की.
आता जेवढी बोलती मग मला तशी ऐकणार आहे का तू अशी?
नाही नाही, मला काय घ्यायचंय ते मी घेईन.
होय का?
हा मला काय कुणाचं हे करायची गरज नाहीये.
मग स्वतःच राज्य करायचं.
हा माझंच मी.
काय अगं पूजा, मी इतक्या दिवस कष्ट केले सगळं वायाच पाणीच फिरलं म्हणते त्याच्यावर.
हो काय कष्ट घेतलंय तुम्ही काय?
काय अगं काय कष्ट घेतलं म्हणजे? मी नांदायला भाऊजींचं लग्न बी झालं नव्हतं, कळलं का?
मग
त्यानंतर भाऊजींच्या लग्नाला खर्च किती झाला याचा विचार केला का?
ती मला काय सांगताय?
होय.
काय तुम्ही एकट्याने केलं का काय खर्च?
हा, बापाने काय एवढं कमवून ठेवलं नव्हतं त्यांच्या.
मग तुम्ही कष्ट करून केलं वय.
सगळ्यांनी घरातल्या खर्चाचं भागवलंय, पण त्याचा वाटा माझा आहे का नाही? मग मी जर व्यवस्थित कारभार केला नसता तर हे झालं असतं का?
मला पण काय करायचं तिकडे करा नका करू, मला जी पाहिजे ती मी घेणार.
कसलं जमणार नाही बरं का, मी सांगाल तीच झालं पाहिजे. हा, काय काय जमणार नाही तुला?
नाही नाही, मला बी नाही जमणार तसलं. मी तुमचं काय ऐकून घेणार नाही.
मी सांगाल तेच झालं पाहिजे.
ती काय सांगायची गरज आहे, मी बरोबर करते.
अगं पण त्या सासूची भांडी घासून घासून किती वर्ष मी घासल्यात ती भांडी.
आ किती वर्ष घासली?
मग तू आता आली या 4 वर्ष झालं.
होय मग काय तुम्हाला नुसते भांडीच घासायला ठेवलेलं काय?
हो, मग एवढे भांड्याचं रॅक त्यांचं, मग मी घासून इतक्या दिवस स्वच्छता. तुला जर घ्यायची होती तर मी ठिक्यात भरून ठेवली असती भांडी, पोटमाळ्यावर टाकून तसंच गंजून दिली असती.
गंजून द्यायची होती, कशाला घासायची मग?
हो का? बरी तू सांग शिकवाय आली मला आता, काना मागणं आली तिखट झाली.
काय अहो तिकडच झाली मी. असू द्या.
आता भाऊजी
होय.
ह्यांना सांगा बर का, हे किती वेळ झाला नुसता वाद घालतात माझ्याशी.
हा.
हिला वाटणी पाहिजे बरोबर?
कसली वाटणी? अशी काही इस्टेट आहे आपली वाटणी फिटणी करायचं.
अहो तुला भांड्याची वाटणी पाहिजे, घराची वाटणी पाहिजे, जमिनीची वाटणी पाहिजे आणि सगळं सासूचं पाहिजे.
मग नको का नको?
मला काय आहे का नाही? तुम्हीच सांगा भाऊजी, तुम्ही लहान टाकते म्हणून सगळं तुम्हाला द्यायचं का आम्ही चांगलं?
आम्ही सगळं नाही म्हणत, निम्मा निम्मा सगळं.
थांबा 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 थांबा.
निम्मा नाही, चांगलं चांगलं सगळं मागते तू.
ए Shut up.
ती काय म्हणते, मी गॅस बी नेणार.
तुम्ही तर सारखे सेटअप सेटअपच करत असता, नको का घ्यायला मग?
मग गबस,
मग बस, तुमच्यामुळे तर सगळं होतं.
बघितलं का? लई तुझं अगं तोंडच लई चालतं तुझं.
तोंड बंद करेल ना तुझं मग मी.
आणि तुमचं कमी चालतं का?
ए
अगं तू प्रत्येक शब्दाला शब्द लागती, तोंडाला लागती माझ्या.
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही सरा माग.
हा
काय झालं? कशाची वाटणी ना अशी काय इस्टेट आहे आपली 200 एकराची? हा काय कळतं मिळतं का तुम्हाला? काय चालल्यात दिवस नुसतं
बघितलं का चार चार तुकडी त्या इथून त्या तिथपर 10 बाय 10 15 बाय.
कष्ट करून फक्त खायचं चाललंय, कशाची वाटणी पाहिजे तुम्हाला?
हो
हे काय म्हणला, मी हे
हा
अगं तूच म्हणते की वाटून घ्यायचंय, वेगळं राहायचंय.
घेणार आणि तुला ते देणार. हो मग तुला असलं देणार तसलं ते काटो दगडी असते त्याच्यातलं, आणि स्वतःला चांगलं.
अजिबात गबस गबस गबस.
हो हो बघा बघा पूजा किती बोलती भाऊजी, बघा.
किती बोलते म्हणजे मला इथं राहायचंच नाही,
कुठं राहायचंय
मला नांदायचंच नाही तुमच्यापाशी. बस आता तुम्हाला एकदाच सांगते बरं का, आता लय झालं.
बघा. अयो
काय हे असलं नखरं तुमचं,
अण्णांचं काय काम काढलं इकडं.
आयला नखर बावड्या करायला लागला होय.
नाहीतर काय किती सांगायचं आहो त्यांना, अजिबात ऐकून बिकून काय घेई नाही.
काय रे तुझं
आयला मला वाटलं वहिनी नखरं करते, पण तू पण नखरं करायला लागला होय.
म्हणजे आपल्यासारखा माणूस आहे का? काय तुझं म्हणणं काय बोल.
अहो काय या वाटण्यांचं सकाळपासून खूप वेगळं राहायचं, खूप वैतागले या पूजेच्या पुढं डोकं पडायचं.
आणि मग दिली पाहिजे की वाटणी.
हो तुम्ही आला बरं आगीत तेल वतायला.
आता मला सांगा, इकडे बघा मेंबर बावड्या, तू वहिनी तुमच्या घरच्या वाटण्या झाल्या ना?
नाही नाही झाल्या,
2 मिनिटं बसा इथं. तुम्ही उभं राहा, त्यांना बसू द्या जरा, सकाळपासून दमल्या असेल भांडणं करून.
काय झालं? कोण म्हणलं तुम्हाला वाटणी झाली?
माहित नाही तुम्हाला?
नाही.
तुमचे पती देव भाऊसाहेबनी जाऊन वाटण्या करून आला की तिथं.
अगो बाय, मला तर नाही काय माहिती. कशाला वाटण्या बिटण्या करायच्या, एवढी चांगली राहत होती ती एका जीवानी सगळी.
अरे कशाच एका जेवाय सारखं भांडणं करत होते? मला केला फोन.
तुम्हाला कोणी सांगितलं वाटण्या बिटण्या करायला? हा बरं उद्योग वाढवून आला तुम्ही.
अरे मी माणूस काय आहे तेव्हा तुम्हाला कळतं का? मला बोलावलं म्हणून मी गेलो होतो, कळलं का?
बघितलं का बाई, अवघडच झालं.
हा
चला बाई मला या सोडवून.
आणि त्याच्यातनं पण काय केलं माहिती का मेंबर, आई एकीकडे म्हणून बाप एकीकडे, महिना महिनाभर सांभाळणार म्हणून.
काय
मग काय
अयो भाऊजी असलं का तुम्ही करून आलात?
आज त्या दोघाचे भांडण
तुम्ही कशाला असलं करायला गेला होता?
बरं बसा 2 मिनिटं अजून. जसा बसला होता ओरडून ओरडून.
काय सकाळपासून कालवा नुसता वैताग आणलाय ह्यांनी.
कुणी केला कालवा, ह्यांनी का तुम्ही?
अहो या राहायचंय तिला.
बर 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 बर. पण तिकडं वेगळं राहिले की इकडं राहायचं म्हणून का तिकडं तुम्हाला माहित झालं तिकडं राहणार आहेत म्हणून?
नाही मला नव्हतं काय माहिती.
असं आहे.
अहो किती चांगली ती राहत होती, कशाला हो तुम्ही तसं करून आला? वाटण्या करायला गेलता,
म्हणजे मला बोलावल्याशिवाय मी गेलोय का?
पण कशाला करायच्याच नव्हतं ना वाटण्या तुम्ही.
मग पोडगा नको काढायला.
असला तोडगा काढून आला का?
मग सेपरेट टू सेपरेट ती सेपरेट.
डोक्याला ताप बाई लय.
होय.
अहो किती ती एका जीवाने राहत होती.
मग आता इथल्या बी वाटण्या करून टाका.
हा इथले बी करून टाकायचं. तू चल बॅग भर चल आण.
तोडगा बघितला का? तोडगा करणे म्हणजे कोडगापणे करणे, असली सवय भाऊसाहेबची. हा हा बरं, वहिनी जाता ना, जावा बघा लवकर.
खरंय खरंय अहो अण्णा.
हा मी जाती बाई, चला या मला सोडवून.
जा जा आण जा पिशवी तुझी.
बाई काही कुटाणा करून आले,
बस.
भाऊजी
हा
वैताग नुसता.
खरंच वेगळे राहिले तुम्ही.
कशाचं वेगळं आणि कशाचं काय, हे जे नाटकं चालल्यात म्हणून मी प्लॅन केला या अण्णाला बोलवायचा.
मग काय सांगताय भाऊजी तुम्ही?
स्वतःच म्हणलं की लगेच कसं तिला वाटलं की लगेच आपलं भाऊ भाऊ वेगळं राहिलं, ते कसं पटलं नाही तिला.
हा हा
हा आणि हे तर म्हणलं की लगेच मी तर राहते, मला हे पाहिजे आणि ते पाहिजे, म्हणून मी ही आयडिया केली.
हा पाया पडली थांबा आता नाके नऊ आली म्हणते.
गावकी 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 गावकी.
काय पाळा.